तूप घातले मस्त. नमस्कार मंडळी, मी करते आज उकडीचे मोदक, कणकीचे. म्हणजे आमच्याकडे पश्चिम महाराष्ट्रात हे कणकीचे उकडलेले मोदक करतात, ते आज मी तुम्हाला दाखवते. हा एक नारळ आहे अख्खा, साडेतीनशे ग्रॅम वजन आहे, खोवून घेतलेला आहे. त्याच्यात घालण्यासाठी मी आधी एक चमचाभर खसखस भाजून घेते कढईत. काढून घेते. त्याच कढईत मी खोलेला नारळ टाकते, खिसलेला. एक टीप द्यायची होती, नारळ खोबरं खोवायला जर वेळ नसेल तर एक अर्धा तास किंवा एक तासभर नारळ फोडून फ्रीजमध्ये फ्रीझरमध्ये ठेवायचा फ्रीझरमध्ये ठेवायचा आणि मग त्याच्यानंतर हे निघतात व्यवस्थित, तुकडे तुकडे काढायचे सुरीने आणि नंतर मिक्सरमधनं काढायचं, लवकर होतं खूप. आता हे जरा चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे मोदकाला वास वगैरे येत नाही, राहिले तरी टिकतात दोन तीन दिवस मोदक. मी कढई बदलली, या कढईत घेतली, त्याच्यात खाली लागायला लागला नारळ खोबरं. जरा परतून घ्यायचं चांगलं, म्हणजे जरी मोदक राहिले उद्या परवापर्यंत तरी मोदकाला वास वगैरे येत नाही आणि खुसखुशीत होतं ते सारण. जाड बुडाची कढई घ्यायची. असं खोबरं थोडं कोरडं करून घेतलं, भाजून घेतलं की खमंग लागतात, असे पचपचीत लागत नाही सारणातलं. त्याच्यात मी तेवढाच जेवढा नारळाचा चव आहे तेवढाच गुळ घालते. साडेतीनशे ग्राम चव आहे, साडेतीनशे ग्राम गुळ घालते. मी बारीक चिरून घेतलाय. जेवढा नारळ तेवढाच गुळ घालते.
हे बघा, मी असं हाफ क्रश म्हणजे फार बारीक पावडर नाही केलेली, पण थोडं कुटून घेतले म्हणजे आणि वास खूप सुंदर येतो, जास्त हे लागतं त्याचं. छोट्या बत्त्याने मी केले, तुम्ही मिक्सरमधनं काढलं तरी चालेल. झालं आपलं सारण, किती फास्ट झालं बघा. खसखस घातली की खूप सुंदर आणि खमंग, आणि नुसतं वा सुगंधासाठी किंवा वासासाठी नाही घालायची, अतिशय खसखस पौष्टिक असते. असं गोळा व्हायला लागला आपल्या सारणाचा छान. नारळ आधी भाजून घेतला ना की असं पचपचीत होत नाही. आणि मीडियम गॅसवरच करायचं म्हणजे छान होतं व्यवस्थित, सगळीकडे भाजलं जातं खोबरं, गूळ छान ते होतं, मेल्ट होतं व्यवस्थित. हे बघा, असं छान कोरडं कोरडं झालंय, तुम्हाला दिसत असेल. हे सारणावर मोदक कसा आहे ते त्याच्यावरून कळतं. आपलं सारण झालेलं आहे. बारा ते पंधरा मिनिटं लागली मला फक्त सारण करायला. तुम्ही गॅस बंद करते आणि कणिक भिजवते. आता इथे मी स्टीमर ठेवला आहे स्टीम करायला का मोदक. ही कणिक घाल भिजवून घेतली मी, पोळ्यासारखीच भिजवायची, फार घट्ट नाही फार मऊ नाही. आणि तेल घातलं आणि चवीनुसार मीठ घातले आणि अशी अशी मऊ, थोडी मऊ आणि अशी भिजवायची. आपलं सारण तयार आहे. आता मी मोदक करते आणि याला तेल लावून घ्यायचं, त्याच्यात ठेवायचे मोदक. हे बघा, मी कणकीची गोळी करून घेतले, लाटून घेते आता. ते कडेनं लाटायचं, मध्ये फार नाही लाटायचं, म्हणजे मध्ये थोडं जाड ठेवायचं.
लाटताना तेल लावायचं, सारण ठेवायचं, मोदक तयार. सारण भरपूर घालायचं, जास्त असेल तर काढून टाकायचं. आता मी बाकीचे करून घेते. हे बघा, माझे अकरा मोदक करून झालेत. आता हे मी स्टीमला ठेवते. हे बघा, आता हे दहा ते दहा ते बारा मिनटं ठेवायचं, स्टीम करायचे चांगले. नंतर दाखवते काढल्यानंतर. हे बघा, आपले मोदक स्टीम झालेले आहेत. त्याचा असा रंग बदलतो आणि असं हे घालून बघायचं काही लागते का, नाही लागत आहे सुरीला काही. त्याचे थोडे सिल्की दिसायला लागतात, म्हणजे आपले मोदक झालेले आहेत. हे बघा, आपले मोदक तयार, अकरा मोदक झालेत. आता मी देवाला गणपतीला नैवेद्य दाखवते, मग तुम्हाला फोडून दाखवते नंतर. तूप घातले मस्त. हे बघा आपलं मोदक असं मस्त झालं आहे. वरची पाती पण किती हे पातळ किती छान आहे बघा, आणि खुसखुशीत आहे.
असं त्याच्यावर तूप घालायचं आणि खायचं. तुपाशिवाय मजा नाही. आणि नुसतं मजा असं नाही, आपण हा जो गूळ घातला आहे मोदकात, खसखस आणि गूळ घातला आहे, त्याचा पोटाला उष्णता होती त्यांनी, तर उष्णता होऊ नये म्हणून तूप घालायचं असतं मोदकात, असं माझी आई सांगायची. आणि असं खायचा. एकदा नक्की करून बघा कणकीचे उकडीचे मोदक. सारण पण मस्त झालं, गोड झालं छान भरपूर, आणि भरपूर सा सारण आहे. ते मला कमेंटमध्ये लिहून कळवा कशी वाटली रेसिपी, आणि नक्की करून बघा. आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.